दावलमलिक नाथबाबा दिंडी दर्शनासाठी मार्गस्थ. श्रीरामपूर तालुक्यातील कुरणपूर येथून दिंडीचे प्रस्थान. श्रीरामपूर तालुक्यातील कुरणपूर येथील दावलमलिक नाथबाबा बहुउद्देशीय फाउंडेशन व भक्त मंडळाच्या वतीनं श्री क्षेत्र कुरणपूर ते श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र अंतापूर दर्शन दिंडी सोहळा दर्शनाकरिता मार्गस्थ झालाय. श्री क्षेत्र कुरणपूर ते श्री क्षेत्र वणी व श्री क्षेत्र अंतापूर दिंडी सोहळ्याची सुरुवात पाच वर्षांपूर्वी झाली. केतनभाऊ देठे यांनी पहिल्या वर्षी पाच सेवेकरांसोबत घेऊन या दिंडीची सुरुवात केली. दुसऱ्या वर्षी वीस तर तिसऱ्या वर्षी सत्तर, चौथ्या वर्षी एकशे पन्नास, चालू वर्ष पाचवे वर्ष असून अडीचशे भाविक दिंडी सोहळ्यात सहभागी झालेत. या दिंडी सोहळ्यासाठी दिंडी सोहळा कमिटी पिंपळगाव, बेलापूर, नरसाळी, देवळाली प्रवरा, राहुरी, येवले आखाडा येथील भाविक उपस्थित होते. कुरणपूर येथून दिंडी मार्गस्थ होण्यापूर्वी दावल मलिक यांची आरती करण्यात आली. सकाळी सहा वाजता दिंडी मार्गस्थ झाली. गावातील ग्रामस्थांनी दावल मलिक पालखीचं पूजन करून स्वागत केलंय. दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, श्रीरामपूर.
आज दावल मलिक बाबा नाथ नाथ दावल मलिक नाथ बाबा उद्देश फाउंडेशन तसेच दावल मलिक बाबा भक्त मंडळ यांच्या संकल्पनेतून दावल मलिक बाबा दर्शन दिंडी सोहळा श्री क्षेत्र वणी ते श्री क्षेत्र अंतापूर या ठिकाणी हे जाण्याचं पाचवं वर्ष आहे. पाच वर्ष झाले तरुण मंडळाने एक छान असा उपक्रम या आमच्या कुरणपूर गावातून हाती घेतला आणि पहिल्या वर्षी पाच भक्त मंडळासोबत चालू केलेला हा उपक्रम आज अडीचशे भक्तांसोबत आज आम्ही अंतापूर या ठिकाणी जात आहोत. पहिल्या वर्षी पाच भक्त भक्तगण सोबत होते, सेवेकरी सोबत होते. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पाचची संख्या एकोणावीसवर गेली, त्यानंतर ती संख्या सत्तरवर गेली तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी दीडशे होती आणि आज या पाचव्या वर्षी पंचम वर्षाच्या निमित्ताने या दिंडी सोहळ्यासाठी अडीचशे भाविक या ठिकाणून जात आहेत. कुरणपूर गावातील सर्व क्षेत्रातील लोक, ज्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय लोक क्षेत्रातील लोक सर्वांच्या सहकार्याने ही जी दिंडी सोहळा पार पडत आहे हा खूप उत्साहात पार पडत आहे. इथून पुढे हा उत्साहात पार पडावा अशी आमची या सद्गुरू दावल मलिक बाबा यांच्या चरणी प्रार्थना. सगळं हा हा जो उत्सव या ठिकाणी आपण बघतोय की हा जो उत्सव आहे हा उत्सव आपण <clears throat> म्हणजे अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील सर्व तरुण मुलं, तरुण व तरुण तडफदार सगळे सेवेकरी आहे हे स्वतः आयोजित करताय.
तर इथून दिंडी निघाल्यानंतर दिंडी वणी या येथे जाते, त्यानंतर अंतापूर येथे मुक्कामी जाते आणि दरवर्षी बाहेर गावातून इकडून असे ब- काही भाविक आहेत का ते अन्नदानाचा पूर्ण खर्च देत देत आहेत, पूर्ण पंगत देत आहेत. गावातून काही दानशूर व्यक्ती आहेत का ते सुद्धा या, या दिंडी सोहळ्यासाठी खूप काही अशी मदत करतायत. त्या त्यामुळे हा दिंडी सोहळा एवढा यश यशस्वी होतोय. दिवसेंदिवस या दिंडी सोहळ्याची या ठिकाणी अं, ख्याती वाढत चालली आहे. या दिंडी सोहळ्यासाठी असणारे सर्व सेवेकरी, दावलमलिक बाबा भक्त मंडळाचे सर्व सदस्य कमिटी, दावलमलिक बाबा भक्त मंडळ दिंडी सोहळ्याचे सर्व आयोजक यांना सर्वांना मी आभार आभार मानतो की यांनी सर्व खूप सारा चांगलं नियोजन करून या ठिकाणी दर्शन कसं सोयीस्कर होईल, सर्वांना कशी सेवा देता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.